आदिवासी विकास आढावा समिती बैठकीत खोटे दस्ताऐवज तयार करणाऱ्या शाखा अभियंता व उपअभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश. विक्रमगड पंचायत समिती सभागृहात आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. यावेळी आदिवासी विकास कामांचा आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे तत्कालीन उपअभियंता बोरसे व शाखा अभियंता कोकाटे यांनी प्रकल्प कार्यालयात अहवाल सादर केला होता. या अहवालात यांनी खोटा दस्तऐवज करून एकतीस कामांना बारा फोटो एक समान एकाच रस्त्याचे जोडलेले असल्याचे निदर्शनास आले आहे. यावेळी आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी या तत्कालीन उपअभियंता व शाखा अभियंता यांच्यावर शासनाची फसवणूक व खोटे दस्ताऐवज तयार करण्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले.
अरे, आजच्या आढावा बैठकीचं निष्पक्ष काय झालं?
आदिवासी विकास विभागामार्फत शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च होत असतो. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. विशेषतः डहाणू, पालघर हे जे प्रकल्प आहेत, आदिवासी प्रकल्प, हे संवेदनाक्षम प्रकल्प आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शासनाचा निधी हा आदिवासी भागामध्ये दळणवळण वाढण्याकरता, संपर्क यंत्रणा निर्माण करण्याकरता खर्च होतो. असं तक्रारी होत्या की पंतप्रधान ग्रामीण सडक योजना, सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद हे एकाच कामासाठी खर्च करत नाहीत, त्यामुळे आदिवासी निधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपहार होत असल्याच्या तक्रारी होत्या. आज त्या संदर्भामध्ये या तीनही यंत्रणा, संबंधित सर्व अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी, पोलीस अधिकारी यांची बैठक घेण्यात आली, माहिती घेण्यात आली आणि त्यामध्ये काही गंभीर त्रुटी लक्षात आलेल्या आहेत. प्रत्यक्ष शहानिशा करण्याकरता तीनही विभागांचे कार्यकारी अभियंत्यांना पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आतापर्यंत झालेल्या कामात पाच टक्के कामाची पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यांनी केलेल्या कामाच्या पाच टक्के काम हे मी स्वतः आणि प्रकल्प अधिकारी आम्ही जाऊन तपासू आणि त्यानंतर मी या प्रकरणामध्ये शहानिशा काय आहे ते सत्य डोळ्यासमोर येईल. दरम्यानच्या काळामध्ये कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बनावटगिरी केल्याचं, खोटे दस्तऐवज बनवल्याचं लक्षात आलेलं आहे. एकाच फोटोखाली अक्षांश रेखांश तेच असतात, लोकेशन मात्र वेगळं दाखवण्यात आलेलं आहे. हे कसं झालं हा तपासाचा भाग आहे, परंतु या गंभीर त्रुटी लक्षात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये संबंधित कार्यकारी अभियंत्यांना गुन्हे दाखल करण्याबाबतचे सुद्धा निर्देश या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत. आदिवासी भागातला निधी हा योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे, आदिवासी भागाचा आणि आदिवासींचा विकास झाला पाहिजे अशी शासनाची धारणा आहे आणि त्या दृष्टीने आढावा समिती काम करते आहे. आज विक्रमगडमध्ये या दृष्टीने बांधकामाच्या संदर्भामध्ये माहिती घेण्यात आली, आढावा घेण्यात आला.